नमस्कार, मी मयुरी आपल्या किचनमध्ये आणि व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. कशात सर्व मजेत ना? मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आता येत आहे उद्यावरती, तर मस्तपैकी आपल्याला रुचकर आणि एकदम चविष्ट अशी आपल्याला थाळी बनवायची आणि कांदा लसूण बिना कांदा लसूण घालता करायची, म्हणजे पटकन अशी ही थाळी होणारी आहे. तर ह्याच्यासाठी मी काय काय साहित्य म्हणजे हे घेतले, कोणते कोणती भाजी केली आणि काय पदार्थ बनवलेत ते आपण आज बघणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि मिक्स व्हेज भाजी, कुर्मा भाजी आपण बनवायची आहे. कां कांदा न वापरता, लसूण न वापरता बटाट्याची भाजी, फोडणीचं वरण करायचं आपण मिरची घालून मस्त अशी तिखट असं. परत मी कुर्मा भाजी बनवायची, त्याच्यामध्ये पण मी एक वेगळा मसाला वापरला आहे, तो पण तुम्ही बघा. आणि मस्त डाळ भात, दही भात, खोबऱ्यातल्या मिरच्या, खोबऱ्यातल्या मिरच्याची व्हिडिओ नंतर घालीन मी, कारण भरपूर उशीर होत होता म्हणून तर खोबऱ्याची मिरचीची व्हिडिओ नाही हे केली. पुऱ्या आपण हे असं बघणार आहे. तर मस्त अशी आपण भाजी म एकदम अशी भारी होते भाजी हा मसाला वापरून तुम्ही पण अशा प्रकारे करा मस्त अशी भाजी. तर आपण पहिल्यांदा आता आपण सुरुवात करूया. कुकर लावायचं आपल्याला पहिल्यांदा. कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि इथे डाळ, मुगाची डाळ मी के केलेली आहे. तर त्याच्यामध्ये मी चांगली स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे आणि हे केलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे. हे जेवण मी बनवते ते चार ते पाच माणसांसाठी मी बनवते जेवण. आणि इथे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, एक ते दीड कप मी तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यावरती आपण प्लेट ठेवून कुकर लावून घ्यायचं आहे. कुकरच्या तीन चार शिट्ट्या होई चार शिट्ट्या होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आणि कुकरची शिट्टी झाल्यानंतर मग कुकर थंड झाल्यानंतर इथे आपण डाळीला फोडणी द्यायची आहे. तर आपण पहिली डाळ आहे ना ती रवीने अशी घोटून घ्यायची, म्हणजे हाटून घ्यायची आहे. आमच्या इथे बोलतात घोटून घ्यायचे. तर मी ते टोपामध्ये तेल घातलेलं आहे, एक ते दीड चमचा तेल घातलं आहे फोडणीसाठी. आणि पहिल्यांदा मोहरी घालायची, मोहरी चांगली फुटली तडतडली की मग जिरं घालायचे. याच्यामध्ये मेथी दाणे घातलेले आहेत, सात ते आठ मेथी दाणे घातलेले आहेत त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातलेला आहे पाच ते सहा पानं आणि दोन हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या अशा आहेत त्या, एकदम हिरव्या तिखट मिरच्या असतात त्या त्या घातलेल्या आहेत उभ्या चिरून अशा. आणि हिंग घातलेला आहे. हिंग घालून झाल्यानंतर आपण एकदा परत मिक्स करून घ्यायचे. फोडणी मिरच्या सर्व बाजूने अशा प परतल्या पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये ओलं खवलेलं खोबरं घातलेलं आहे, बघू शकता मस्त असं परतलं गेलेलं आहे. चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. हळद घालायची आहे पाव चमचा ह्याच्यामध्ये, कारण आपण डाळ शिजताना पण थोडीशी हळद घातलेली आहे. आणि आता आपण जे डाळ रवीने घोटून ठेवलेली ती घालायची आहे. आपल्याला जेवढी पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि डाळीला उकळी आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून मस्त अशी डाळीला उकळी आलेली आहे. आपली डाळ तयार झालेली आहे, डाळ भात झालेली आहे. आता आपण भाज्या करायच्या आहेत. इथे मी बटाटा, फ्लॉवर, फरसबी, मटार आणि गाजर हे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत. याला एक शिट्टी घातलेली आहे, केलेली आहे. मीठ घालून मी एक शिट्टी कुकरला दिलेली आहे. दोन सिमला मिरची घेतलेली आहेत. इथे अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे.
पनीर पनीरचे असे आपण क्यूब करून घ्यायचे छोटे मोठे साईजमध्ये. ह्याच्यामध्ये हळद घालायची आहे, मिरची पावडर घालायची आहे. म्हणजे आपण पनीर खातो, पनीर भाजीतलं खातो ना तेव्हा असं पचपचीत लागतं, तर तसं न लागण्यासाठी हे करायचं आहे आणि ते ता पाच ते दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आपण ह्याच्यासाठी सिक्रेट असा मसाला तयार करून घेऊया. अद्रक घेतलेलं आहे एक इंच, खसखस घेतलेली आहे तीन चमचे मी ह्याच्यामध्ये, दहा ते बारा काजू घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. टोमॅटो आपण नंतर मिक्स करायचे. आता हे पहिल्यांदा आपण वाटून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून मग आपण एक टोमॅटो घेतलेला आहे, बिया काढून कधी पण टोमॅटो आपण भाजीमध्ये वापरायचा आहे. मिरची पावडर इथे घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. आणि आपण चांगलं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे आपण आणि आपण जो पनीर मॅरिनेशनसाठी ठेवलेलं दहा मिनटं ते आपण पनीर असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकते असं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मी पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. आणि मस्त त्याच तेलामध्ये मी जिरं घातलेलं आहे फोडणीला आणि आपण जो वाटलेला मसाला होता वाटण ते घालायचे, हळद घालायचे ह्याच्यामध्ये पाव चमचा, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे. बघू शकताय मसाल्याला मस्त असं बाजूने तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या तर शिजवून घेतलेल्या आहेत, पण सिमला मिरची पण त्याच्यामध्ये हे व्हायला पाहिजे, म्हणून तर सिमला मिरची आपण मसाल्यामध्येच परतून घ्यायची चांगली. एक वाफ द्यायची याला. वाफ दिल्यानंतर आपण जे शिजवलेल्या भाज्या आहेत त्या घालायचे त्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचे सर्व व्यवस्थित. भाज्यांना सर्व मसाला लागला पाहिजे. मिक्सरच्या पॉटमध्ये जे मसाला केलेला तेच मी धुवून त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून एक वाफ दिलेली आहे. बघू शकताय कलर किती मस्त आलेला आहे एकदम असा. तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही दुधावरची साय पण घालू शकताय लास्टला. आणि मस्त अशी दहा ते बारा मिनिटामध्ये ही भाजी होते. आणि ह्याच्यामध्ये पनीर जो आपण फ्राय केलेला तो घालायचा आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे मस्त असं. आणि पनीर आपण फ्राय केल्यामुळे थोडाफार पनीर हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. तर मग आपण आता ह्याच्यामध्ये परत एक वाफ देऊया मस्त अशी. आणि ह्याला आपण तडका द्यायचा आहे वरून. तर मी ह्याच्यामध्ये एक क्यूब बटरचा घातलेला आहे, म्हणजे दोन चमचे ब बटर होईल. त्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, लाल मिरची पावडर एक चमचा. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही, नाहीतर मग बटर करपल्यानंतर मग सुगंध चांगला येणार नाही. बघू शकताय मी गॅस लगेच बंद केले. आता आपण ह्या तडका येतो भाजीवरती द्यायचा आहे. भाजी बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे भारी एकदम. आणि तडका दिल्यानंतर अजूनच मस्त एकदम असा भाजी आपली होते, व्हेज कुर्मा भाजी मस्त भाजी होते. पुरीबरोबर छान लागते ही भाजी. कांदा लसूण नसलं तरी पण छान होते. आणि ह्याच्यामध्ये कसुरी मेथी भाजलेली केलेली आहे, त्याचा मी अशी पावडर करून घेतलेली आहे, ती घालायची आपण ह्याच्यामध्ये.
आणि मिक्स करून घ्यायचं एकदा. बघू शकता मस्त अशी बाजूनी तरी आलेली आहे. आता आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊया. इथे मी तीन ते चार चमचे बारीक रवा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे. पुरीसाठी असं जर पीठ आपण भिजवलं ना तर मस्त अशा पुरी होतात टम्म फुगलेल्या. फक्त गव्हाचं पीठ घेतलं आणि मीठ घेतलं तरी पण चव मस्त होतात, पण ह्या टायमाला मी रवा घालून केल्या, छान झालेल्या. एक चमचा तूप घातलेलं आहे मी ह्याच्यामध्ये आणि चांगलं पहिल्यांदा आपण मिक्स करून घ्यायचे. रवा, मीठ, तूप चांगलं मिक्स करून घ्यायचे. नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ मळून घेतले. आता आपण बाजूला झाकून ठेवूया पीठ पाच ते दहा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. इकडे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, मोहरी घातलेली आहे आपण पाव चमचा याच्यामध्ये. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये आपण जिरं घातलं आहे आपण याच्यामध्ये. बघू शकता मस्त मोहरी आणि जिरं मस्त असे याच्यामध्ये घातलेलं आहे. मिरच्या घातलेल्या आहेत, थोड्या मोठ्या अशा चिरून घातलेल्या आहेत. कढीपत्ता घातलेला आहे, सात ते आठ पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत. चांगलं परतून घ्यायचं आहे आणि छान अशी बटाट्याची भाजीही होते. आणि आपण एकदा हे परतून घेऊया. आणि यामध्ये आता आपण हे बघा अशी ही भाजी चांगली परतली ना, म्हणजे मिरच्या आपण आपली भाजीला जर फोडणी चांगली मस्त अशी खमंग बसली ना तर भाजी छान होते. आता मिरच्या हे झालेल्या आहेत, आपण परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये हिंग घालते मी फोडणीला. हिंग घातल्यानंतर हळद घालायची आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा, मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. आणि इथे बटाट्याचे साले काढून मी असे उभे काप केलेले आहेत, ते घालायचे. तिथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत आणि असे काप करून घेतलेत. आता आपण मिक्स करून वाफेवरती आपण हे करायचे भाजी. आणि नंतर मग आपण ह्याच्यावरती खोबरं घालायचे बटाटा शिजल्यानंतर, कोथिंबीर घालायचे भरपूर सारी. आणि मग आपण ही आपली भाजी परत एकदा परतून घ्यायची. आपली भाजी तयार झालेली आहे. आणि यामध्ये आपण आता आहे ना खीर वगैरे काही बनवत नाही, तर आपण नारळी भात बनवतोय. तर त्यासाठी आपण तूप घेतलेलं आहे, दोन लवंग, दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. इथे बासमती अख्खा तांदूळ आहे, आपण जो पुलावला वापरतो तो घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतला, दहा ते पंधरा मिनटं मी चाळणीमध्ये निथळून घेतला आहे. आणि चांगलं असं आपण ह्याच्यामध्ये तुपामध्ये घालायचे, परतून घ्यायचे हलक्या हाताने. जास्त जोरात असं हलवलं ना तर मग ते तुटायची शक्यता असते. आणि ह्याच्यामध्ये मी नारळाचं दूध काढलेलं आहे, म्हणजे एक नारळाचं दूध म्हणजे ह्याच्यामध्ये केले, नारळाचा चव करायचा आणि मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा. नंतर मग तो सुती कपड्याने गाळून घ्यायचा, मग नारळाचं दूध तयार होतं. तर मी नारळाच्या दुधामध्ये हे करणार आहे, म्हणजे दूध पण नाही जास्त लागणार आणि तूप पण नाही, म्हणून तर नारळी भात एकदम मस्त असा आपण देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी करणार आहे. आणि आता आपण एक दोन वाफ द्यायचे आहेत, म्हणजे पाच पाच मिनिटांनी असं बघू शकताय मस्त असं आपलं नारळाच्या दुधामध्ये भात शिजल्यानंतर कलर बघा किती सु मस्त आलं एकदम. आता यामध्ये साखर घालायची आपल्याला. तुम्ही गूळ पण ह्या ठिकाणी घालू शकता, पण नारळाचं दूध घातलं आहे त्याच्यामुळे ते ना गूळ घातल्यानंतर जर हे जर आपला नमना भाताचा कलर चेंज होईल म्हणून तर मी ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे, साखर घातलेली आहे, केशरच्या काड्या घातलेल्या आहेत चार ते पाच मी, आणि मस्त असं आपण मिक्स करून घ्यायचे. परत एक साखर वगैरे बघू शकता अशी वितळ वितळणार आहे. पाच मिनिटामध्ये आपण वाफ दिल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे तुपात तळलेले काजू, बदाम, पिस्ता हे घालायचे, वेलची पावडर आणि जायफळ पावडर केलेले एकत्र. आता आपण हे बाजूला ठेवून द्यावं. आता आपले हे नारळी भात तयार झालेले आहे आणि वरून खोबऱ्याचा चव घालायचा, एक नंबर भात होतो. आता आपण जो चपातीला म्हणजे चपातीचं आपण पुरीचं पीठ मळून ठेवलेलं त्याचे मी असे गोळे करून घेतलेले आहेत. आपल्याला जेवढी मोठी साईज पुरी पाहिजे तेवढ्या साईजचं आपण करून घ्यायचे. इथे तेल लावले मी च पोलपाटाला आणि लाटणीला. तर मी ह्याच्यामध्ये बघू शकताय पुरे केवढे साईजचे के केलेत आहे आणि जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही अशा पुऱ्या केलेल्या आहेत. तर ह्या साईजमध्ये मी पुऱ्या केलेल्या आहेत. तुम्ही पाहिजे तर एक अख्खी मोठी चपाती लाटून त्याच्यामध्ये वाटीने पण तुम्ही तसं करू शकता. आता अशाच प्रकारे सर्व पुऱ्या करून घेते आणि मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे अगोदरच. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या करून घेणार आहे मी. आणि तेल तापले की नाही बघण्यासाठी थोडंसं पीठ घालून बघितले तर तेल तापलेलं आणि बघू शकते मस्त अशा पुऱ्या फुगते टम्म एकदम काटोकाट. आणि पुरी तळताना आहे ना कधी पण सारखी पुरी आहे ना अलटीपलटी नाही करायची, म्हणजे एक दोनदाच फक्त पलटी करायची तिला. आणि असे चांगले दाबून बाजूनी सर्व कडा आहेत ना ते चांगला हे करून घ्यायचे, तळून घ्यायचे, नाहीतर मग पुरी आहे ना ती कडेला कच्ची राहते आणि मग ती पुरी चांगली लागत नाही. अशाच प्रकारे सर्व मी पुऱ्या तळून घेते आणि मग ताट तयार आपण करूया. मस्त अशी पुरी भाजी, कुर्मा भाजी आपली अशी तयार, पुऱ्या तयार झाल्या आणि मस्त अशी थाळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.